गंगापूर तालुक्यातील सोलेगाव या ठिकाणी दुपारच्या सुमारास चोरट्यांनी घरात घुसून तब्बल 4 तोळे सोनं चोरून नेल्याची घटना घडली असून तब्बल 2.5 लाख रुपये किमतीचे हे सोने होते. सोलेगाव येथील अशोक गोरे हे आणि त्यांचा लहान भाऊ कंपनीत, तर घरातील बाकीचे सदस्य शेतात कामासाठी गेले होते. घरात पूनम गोरे आणि लहान भाऊ कार्तिक हे दोघेच टीव्ही पाहत पुढच्या रूममध्ये बसले होते. याची संधी साधून घरात पाठीमागच्या दिशेने वाड्यातून प्रवेश करत तब्बल 4 तोळे सोन्यावर डल्ला मारलाय आणि या चोरट्यांनी 2 गंठण, झुंबर जोड, एक मिनी गंठण आदी 4 तोळ्यांच्या वस्तूवर डल्ला मारत ते पसार झाले. ही घटना काही वेळाने पूनम किचनमध्ये पाणी आणण्यासाठी पाठीमागे गेली असता घराच्या पाठीमागील दरवाजे उघडे दिसले. तिने दुसऱ्या रूममध्ये जाऊन पाहिल्यावर तिला कपाट उघडं दिसलं आणि साहित्य अस्ताव्यस्त पाहायला मिळालं. तिने तात्काळ तिच्या काकूला फोनवर याबाबत माहिती दिली, तेव्हा हा प्रकार सर्वांच्या लक्षात आला. तर भर दिवसा ही चोरीची घटना घडल्यानं गावात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. चोरांनी घरात प्रवेश केला त्यावेळी आजूबाजूला राहणाऱ्या नागरिकांना देखील ही घटना लक्षात आली नाही. घरातील मुलीला आणि तिच्या लहान भावाला कोणताच आवाज देखील आला नाही. घरातील सर्व सदस्य घरी आल्यानंतर त्यांना सोनं चोरीला गेल्याचं लक्षात आलं आणि त्यांनी तात्काळ पोलिसांना याबाबत माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पाहणी करत पंचनामा केलाय. तर भर दिवसा चोरी करत चोरट्यांनी पोलिसांना आव्हान दिलंय. तर गंगापूर पोलीस स्टेशनमध्ये संबंधित अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक सत्यजित ताईतवाले आणि पोलीस उपनिरीक्षक अझहर शेख यांच्या मार्गदर्शनाखाली बीट अंमलदार विजय पाखरे हे करतायत. प्रतिनिधी Vishal Joshi, news today 24, Gangapur.